नक्कीच आम्ही आक्रमक झालेलो आहोत. महापुरुषांचा अपमान हा महाराष्ट्र सहन करून घेणार नाही. जी तत्कालीन राज्यपाल भगतसिंग कोश्यारी साहेबांनी प्रथा पाडलेली भाजपसाठी, तीच आपण पाहतोय. ही प्रथा आता पुढे नेत असताना कोरटकर आणि सोलापूरकर यांच्यावर कुठेही कारवाई होताना आम्हाला दिसत नाहीये. सरकार शांत बसलेलं आहे. मग इथून तिथून भलते सलते विषयांमध्ये लक्ष विचलित करतं. पण हिंमत असेल तर मग ते अबू आझमी असतील किंवा कोरटकर असतील किंवा सोलापूरकर असतील, करा ना अटक त्यांना, बेड्या ठोका.
सर, आज कोरटकर आणि देवेंद्र फडणवीसांचे फोटो देखील समोर आलेले आहेत. आज कोरटकर आणि देवेंद्र फडणवीसांचे फोटो देखील समोर.
आता आज फोटोज खूप चर्चेत आहेत, अनेक फोटोज चर्चेत आलेले आहेत. पण महत्वाची गोष्ट म्हणजे ज्यांची पोच मुख्यमंत्र्यांच्या बंगल्यापर्यंत आहे त्यांना काय कोण अटक करणार आहे? काल देखील आपण पाहिलं, धनंजय मुंडे प्रकरण असेल, अक्का कोण आहे अजून आम्हाला मुख्यमंत्र्यांनी सांगणं गरजेचं आहे. पण काल राजीनामा हा घेतल्यानंतर साधारणपणे प्रश्न हाच पडतो की काल जो फोटो व्हायरल झाला, काल जो फोटो सगळं चार्जशीटमधून आपल्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचला, हा फोटो काही मुख्यमंत्र्यांच्या हाती दुसऱ्या दिवशी गेला नसेल हे तर लगेच कळतं ना. पण मग 3 महिने कशासाठी काढले, कोणासाठी काढले, कोणाला संरक्षण देतोय आपण, कोणी हात बांधून ठेवलेत मुख्यमंत्र्यांचे, हा एक प्रश्न उपस्थित होतोच.
महापुरुषांच्या अवमानावरती तुम्ही निदर्शनं केले सर्वांनी.
हे पहा, या महाराष्ट्रात हे सरकार आल्यापासून सातत्यानं छत्रपती शिवरायांचा अवमान केला जातो आणि त्याच्याकडे दुर्लक्ष केलं जातं. सगळ्यात आधी तर सुरुवात या राज्याचे राज्यपाल होते कोश्यारी, त्यांनी सुरुवात केली होती. आता ज्या पद्धतीनं कोरटकरांनी इंद्रजित सावंतांना फोन करून छत्रपती शिवरायाविषयीचं जे वक्तव्य वापरलं अतिशय निषेधार्ह आहे. राहुल सोलापूरकरांनी छत्रपती शिवरायांच्या विषयी जे जे आग्र्याची सुटका असेल त्याच्याविषयी जे जे वक्तव्य केलं हे हा छत्रपती शिवरायांच्या पराक्रमाचा अपमान आहे. आणि अशा प्रकारे एकीकडे अबू आझमीचा निषेध हे सत्ताधारी करतात, तो आम्ही केलेला आहे. पण एकीकडे कोरटकर आणि सोलापूरकर जे छत्रपती शिवरायांचा अवमान करणाऱ्याला पाठीशी हे सरकार घालतंय, त्यांच्यावर कोणती कारवाई करत नाही, त्यांना अटक करत नाही. आमच्याकडे माहिती त्यांना उलट संरक्षण दिलेलं आहे. पुणे महापालिकेने तर सोलापूरकरांना सांस्कृतिक विभागाची ती कोणती समिती त्याच्यावर एक सदस्य म्हणून नेमलेला आहे. आणि हे सरकार दुतोंडी सरकार आहे. हे सरकार ज्या पद्धतीनं काल त्या अबू आझमीचं आलं, अबू आझमीनं कशासाठी केलं, एक संभाजीनगरच्या माजी खासदारांनी सांगितलं की यांचे जागेचे लफडे अनेक ठिकाणी हा भारतीय जनता पार्टीच्या म्हणण्यावरच काम करतो असं आम्ही नाही म्हटलं, MIMच्या एका खासदारांनी म्हटलं आहे. आणि म्हणून हे सरकार दुटप्पी आहे. कोरटकरावर कारवाई करत नाही, सोलापूरकरावर कारवाई करत नाही, याचाच अर्थ छत्रपतीचा अवमान करण्यासाठी मूक संमती या सरकारची आहे.
सर, धनंजय मुंडेंचा राजीनामा झालाय, परंतु कोकाटेंच्या संदर्भात अजून देखील
मला असं वाटतं या सगळ्या विषयी आज एक दुसरे मंत्री मोरे गोरे नावाचे मंत्री जयकुमार गोरे यांनी एका भगिनीला अश्लील प्रकारचे फोटो पाठवल्याचा सुद्धा विषय समोर आलेला आहे. एकीकडे गृह राज्यमंत्री बलात्कार शांततेत झाला म्हणतात, एकीकडे जयकुमार रावल सारख्या मंत्र्यांनी राष्ट्रपती राहिलेल्या प्रतिभाताई पाटलांची जमीन हडपली होती, असे सगळे विषय समोर येतात. हे विषय आम्ही सभागृहात निश्चित सरकारच्या समोर मांडू.